बोल अंबा माता की जय, गजानन महाराज की जय. आज या ठिकाणी वानखडे साहेब आणि त्यांच्या मम्मी कल्पना मॅडम त्यांचा खूप आग्रह होता की माऊली तुम्ही आमच्या शारदा देवीजवळ भारूड करा. आता कसं काय नाही म्हणा, मॅडमचा शब्द कसा टाळायचा. आणि वानखडे साहेब म्हणलं तर एक घंटा लागते आमच्या गावाकडं, एवढी त्यांची ख्याती आहे वानखडे साहेबाची. हा, नाव काय त्यांचं मला माहित नाही, काय नाव आहे? संकेत वानखडे. आमच्या इकडं म्हणते बाबा बाबा वानखडे साहेब आले का, काय गाव गोळा होते त्यांच्या भोवताल. अरे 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 खूपच गोळा होते वानखडे साहेबाच्या भोवताल. आणि मॅडम आल्या की काही विचारूच नका तुम्ही. वानखडे मॅडम म्हणलं की एक नंबर. आता त्यांना माहित झालं हे माऊली भारूड करते म्हणून, माझं काही नाव माहित नव्हतं त्यांना. मग म्हणे माऊली भारूड करता का आमच्या शारदा देवी समोर? मी म्हणलं हो भारूड करतो, आमचा धंदाच आहे म्हणलं भारुडाचा. मग या म्हणे तुम्ही. आता तसं तर कालचीच तारीख दिली होती, कालचीच तारीख दिली होती, पण आम्हाला काही काम आल्यामुळं आम्ही कालची तारीख कॅन्सल केली. तिकडं जास्त तारीख होत्या, आम्हाला जास्त पाकिट भेटत होतं, म्हणून आमच्या इकडं हसबंड म्हणते का, काय म्हणते नवऱ्याला, काय म्हणते हसबंड, आमच्या दादुल्याने तिकडची तारीख घेतली, ऐकलंच नाही, लयच पाकिटासाठी पुढे पुढं करते. कुठं गेला कुठं गेला दादूला आमचा?
वशील बोलावतो मी येते का?
तर मग आता काय करायचं म्हणलं. मग मी म्हणलं आता मी एकटीच जातो म्हणलं या भारुडाले. हा, मग मी निघाली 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 एकटीच निघाली, कर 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 निघाली. मधातनी ते बाया भेटल्या, मला काय म्हणते सुया द्या कोणी, मनी द्या कोणी, केवढ्याला हाय कोणी, काय काय बाबा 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 काय लोक चांगले हाय इकडले. अरे बापरे. मी म्हणलं बाराने आले ते एकदा बाबू काय म्हणते एक रुपया घे ना आजी, बाराने काऊन एक रुपया देतो, दे बरं दोन चार. मी म्हणलं बाबा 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 मला पहिले वानखडे बाईले भेटू दे बाबा म्हणलं. मग आली मी इथं कन्न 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 कन्न. मग आता करायचं का चालू? हा तसं तसं तसं. अ दाताच दातवन घ्या ग तुम्ही, कुंकू घ्या ग काळमणी. दाताच दातवन घ्या ग तुम्ही, कुंकू घ्या ग काळमणी, आणि सुया घे ग दाभण घे बाई, सुया घे ग दाभण घे, आणि सुया घे ग दाभण घे. हो हो हो. खाली बसा की बाई साहेब जरा. ओ मॅडम खाली बसा ना, खाली खाली बसा की बाई साहेब जरा. डोकं खाजू नका खरा खरा, डोकं खाजू नका खरा खरा. भांगा भांगात पावडर भरा, उवाली खाचा नाही नाट करा. भांगा भांगात पावडर भरा, उवाली खाचा नाही नाट करा. आणि उवाची घे ग बारीक फणी, कुंकू घे ग काळमणी. आणि उवाची घे ग बारीक फणी, कुंकू घे ग काळमणी. उवाची घे ग बारीक फणी, कुंकू घे ग काळमणी. हो. आता बायांनो तुम्ही सांगा, तुम्ही जीव काया मन्याले लावता का धन्याले लावता? मला एका प्रश्नात उत्तर द्या तुम्ही. आमच्या इकडं, तुमच्या इकडं माहित नाही बाबा, हे शहरी विभाग आहे. आमच्या इकडं जास्त जीव आमच्या दादुल्याले लावते.
तुम्ही सांगा ना बाया.
ते सांगतच नाही तर बाया इकडं. आ माय हजबंड, माय हजबंड. आता तुम्हाला सांगतो मी, जीव लावता जसा धन्याला, जीव लावता जसा धन्याला, जपा बायांनो काळ्या मन्याला. जीव लावता जसा धन्याला, जपा बायांनो काळ्या मन्याला. काळी पोत घ्या बारा आण्याला, काळी पोत घ्या बारा आण्याला. सावित्री ग रुक्मिणी, कुंकू घे ग काळमणी. सावित्री ग रुक्मिणी, कुंकू घे ग काळमणी. दाताचं दाताचं दातवन घ्या ग तुम्ही, कुंकू घ्या ग काळमणी. दाताचं दातवन घ्या ग तुम्ही, कुंकू घ्या ग काळमणी, कुंकू घ्या ग काळमणी. का म्हणते? हो हो हो. आता तुमचे हे लहान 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 सोनुले तानुले बाळ आहे तुमच्यापाशी, त्याले दिष्ट नाही लागली पाहिजे. तुमच्या लहान लहान बाळाले दिष्ट नाही लागली पाहिजे. त्याच्यासाठी मी आणले बिब्बे आणले, सागर गोटे आणल्या. ते संडास लागली इकडे, हा संडास म्हणते का आमच्या इकडे हागवण म्हणते.
हा, तर ते म्हणते बाळाला हागवण नाही लागली पाहिजे म्हणून सागर गोटे आणल्या, मुरड शेंग आणली आणि आणखी काय काय आणलं, कृष्णमण्याच्या माळा आणल्या, लेकराला दीट नाही लागली पाहिजे म्हणून. आणि स्वस्त देतो तुम्हाला, स्वस्त घे माय. अ तुमच्या सोनूल्या तानुल्या बाळा, तुमच्या सोनूल्या तानुल्या बाळा, घ्या मनगटी पायात वाळा, घ्या मनगटी पायात वाळा, तुमच्या सोनूल्या तानुल्या बाळा, घ्या मनगटी पायात वाळा,
कोणकडे पोळ्यात वाळा.
नाही बोला नाही. तुमच्या सोनूल्या तानुल्या बाळा, घ्या मनगटी पायात वाळा, घ्या मनगटी पायात वाळा, आणि पोपट बावली घ्याची मनी, कुंकू घ्या ग काळ मनी, पोपट बावली घ्याची मनी, कुंकू घ्या ग काळ मनी, आणि दाताचं दातवन घ्या ग तुम्ही, कुंकू घ्या ग काळ मनी, आणि दाताचं दातवन घ्या ग कुणी, कुंकू घ्या ग काळ मनी, सुया घे ग दाभन घे बाई, सुया घे ग दाभन घे हो हो. आणो माय गरम गरम पिठलान घट घट वरणान त्याच्यावर तुपाची धारान लेकरू उपाशी हाय हो. आणो आणो माय आणो. ए बापावर गेला, किरकिर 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 करत राहते, नुसता बापावर गेला.